भागामध्ये पार पारंपरिक कुठल्या पद्धतीचं पीक होतं याचा पहिला अभ्यास केला पाहिजे तो करते म्हणून मी आता मी बघवले ते ड्रॅगन फ्रूटचे प्लॉट लावाव लागलेत लोक कशासाठी लावा लागले कशा आता काल त्या इस्लामपूरला वीस एकर ड्रॅगन फ्रूट लावलाय माणसानं पाया पडतो बाबा तुझ्या पन्नास लाख रुपये लॉस आहेत अरविंद पाटील पन्नास लाख रुपये लॉसला माणूस आहे परवा माझ्या हुडकत मला तिथं गाडी घेऊन येऊ कशाला आला बाबा तू ते आणि दोन हजार रुपये पेट्रोल तुझं फुकट लोकांना काय करायचं हेच कळत नाहीये आणि पुन्हा आपण तिथंच येतो जे मन सैरभैर झालंय विचार जे हल्लेत आपले विषयाचं खाल्ल्यामुळे झाले मन शांत नाही आहे ना आपण किती अनैसर्गिक गोष्टी करतो आहो त्याची कल्पना तरी आहे का आपल्याला आपली देशी गाय जी आहे ती किती लोकांच्याकडे उरले शिल्लक पारंपरिक कुठे शिल्लक नाही का का उरली नाही आपल्याकडं आज देशी गाय असल्याशिवाय शेती होऊच शकत नाही असं माझं म्हणणं आहे एक देशी गाय प्रत्येकाच्या घरामध्ये हवीच त्याला दोन कारणं आहेत एक व्यवहारिक आणि एक आध्यात्मिक देशी गाय घरात असणं म्हणजे घरात वैभवाचं लक्षण आहे उत्तम आरोग्याचं लक्षण आहे आज गायीबद्दलची पेटंट जपानने घेतली आणि आम्ही बसलो तिथं कळ्या हरकत मी केलेला अप्लाय माझा कॅन्सल झाला जपानने घेतलाय अप्लाय गाय देशी गायचे चार पेटंट त्यांच्याकडे आहेत देशी गायीचं महत्व आपल्याला कुणी सांगितलंच नाही स्वित्झर्लंडला मी गेलेलो पाच हजार गायींचा गोठा बघितला आपल्या घरात आपण लेकरांना ज्या पद्धतीनं प्रेमानं वाढवतो तसं गायीनं लाडात ठेवलं तिथं प्रेमाने ठेवलंय आणि आमच्या गाई कसाकडे दिल्या आम्ही काय उपयोग नाही दूध काय दिना नुसतं खातेच हे आपले उत्तर आहेत आपल्याला अध्यात्म माहीत नाही सांगितलं नाही आणि आपल्याला ते जाणून घेण्याची वृत्ती पण नाही देशी गायचं इतकं महत्व आहे एक देशी गाय तुमचं वीस एकरचं रान करू शकते एवढं त्यात ताकद आहे आणि भगवंतानं एकमेव प्राणी असा निर्माण केलाय की के ज्याला सूर्य नाडी आहे हे माहिती आहे आपल्याला कोणाला तुम्ही शेतकरी तुम्ही आहात गायीच्या पाठीवर जे वशिंड असते ना गोल आपले भारतीय गाय जी आहे म्हणजे कुठलीही गाय कोकण गिड्डा असू दे ही असू दे तुमची गीर असू दे भारतातल्या सगळ्या प्रजाती बघा तुम्ही प्रत्येक गायीच्या पाठीवर वशिंड आहे का नाही ते वशिंड म्हणजे सूर्य नाडी इंडिया कितना से शुरू कर इंडिया बढेगा सेन्सेक्स उठे काय स... का नाही ते वशिंड म्हणजे सूर्य नाडी जगातला एकमेव प्राणी आहे सूर्य नाडी असलेला त्याचा आध्यात्मिक आणि हेल्थ जबरदस्त महत्व आहे जर त्या वशिंडावरून तुम्ही दररोज दोन मिनटं हात फिरवला प्रेमानं जसं की आपण कुत्र्या मांद्र्याला जवळ घेऊन प्रेम करतो नुसतं वशिंडाने हात फिरा ज्यांच्या कोणाचे ब्लड प्रेशरची गोळी चालू असेल आठ दिवसात ब्लड प्रेशरची गोळी बंद तुमच्या बॉडीमधला ब्लड प्रेशरची लेवल नॉर्मल करते नाडी ती सूर्य नाडी म्हणजे कॉस्मिक एनर्जी ओढून घेण्याची रिसिव्हर आहे तो पॉझिटिव्हिटी ओढून घेते गाय स्वतःकडे म्हणून गायीच्या सहवासात राहिलं तर अनेक रोग बरे होतात गाई बरोबर राहिलं तर घरचं वातावरण आनंदी होतं घरात चांगलं आरोग्य होतं हे संशोधनाचे निष्कर्ष आलेले आहेत आपल्याकडे आपल्यापर्यंत पोहोचवलेच नाहीत ते यातली एक गमतीचं सा उदाहरण सांगतो मुंबईला अंबरनाथ आहे ना कल्याणजवळ तिकडे माझ्या एका मच्छिणीचा भाऊ आय टी इंजिनियर आहे दोन लाख रुपये त्याला पगार होता आणि त्या पोरग्यानं चार वर्षापूर्वी अचानक नोकरी सोडली आणि गाईचा कोटा काढला सगळ्या घराधारांशिवाय दोन लाख रुपयाची नोकरी सोडला आणि गोटा काय तुला काय म्हटलं काय तुला ते शेणबिन काढायला जमणार आहे काय पहिल्यांदा लोकांना काय वाटलं ते टू दूध वगैरे आहे ना आता तू काय तीन चार हजार रुपये लिटर बीटर त्यांना आधार लागला काय हा दूध बी नाही म्हटलं बिहारी मुलं दोन ठेवलाय वीस वीस हजार रुपये पगाराची शेण आणि मूत्र काढायला आणि मला म्हटलं मी मला त्यामध्ये फोन येतात त्याला शिवाय म्हटलं मूरखार का वागलाय एक कोटी रुपयाचा फ्लॅट घेतला हफ्ते आहेत काय बोबला म्हणा नंतर अर्थ ते आरती नाही मी फोन केला का रे दादा म्हटलं काय दादा तू तू इतन बोललो का म्हटलं माझं बघायला ये बघायचं गायचं कुठं तुझा गाय बघायचं शेण बघायचं तिथे पुढं काय असतं नाही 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 तू बघायला आहे म्हटलं माझ्या कामाच्या व्यापातनं मला साठ महिने जमलं नाही मी खूप वेळाने गेलो आणि जबरदस्त धक्का दिला त्या पोरग्यानं मला शेड शेडमध्ये दहा गाई आणला देशी आपल्या देशी खिल्लार काय म्हणजे दांडग्या गिरीविरी पण नाही बीएमडब्ल्यू घेतलेला फाईव्ह सिरीज साठ लाख साठ लाख रुपयाची एसी ऑफिस मध्ये बसलाय रे काय म्हणलं आपलं सगळं मस्त चाललंय म्हटलं म्हणलं काय गाई शेतकरी राला म्हटलं माझ्यानं तू काही करायलायस चला म्हणा दाखवतो लगेच मागे गेलो पत्र्याचं शेड दहा गाई स्वच्छ होत्या त्या पोराने पाणीबिणीमध्ये मामी असं घाणे काय नव्हतं आणि त्या गायींच्या मध्ये झोपायची बाजली असतात की नाही ती बाजली ठेवलेली म्हणलं हे काय माझ्याकडे पेशंट येतात म्हटलं आणि नंबर लावून झोपायला रात्री म्हटलं काय तुमच्यापेक्षा जोरा हसलेलो मी पेशंट तुझ्याकडं मुंबईमधल्या दहा हॉस्पिटलमधून कॅन्सर पेशंट रेफर त्याच्याकडे रात्री झोपायला तीन हजार रुपये एक एका माणसाने एका रात्री झोपायला दहा बेड होत्या मला म्हटलं माझ्याकडे दोन महिने बुकिंग फुल आहे बघा आत्ता पैसे देऊन बारा लाख रुपये मिळू दे म्हटलं म्हटलं काय कशाला दोन लाख रुपये नोकरी करू म्हटलं बारा दादा भाग मिळाला हिच गाडी मिळून ओके ठीक आहे गमतीचा भाग सोडा देशी गाईच्या गोठ्यात राहिल्यानंतर कॅन्सर बरा होतो हे समजून घ्या पहिला जपानकडे आहे ह्याचं पेटंट हेच मी आपल्या घराला गेलेलो पहिला फटक्यात माझं पेटंट उडालं कॅन्सर बरा होतोय गाईच्या गोठ्यात राहिल्यावर कुठेच आपल्या गाई आपल्या गाई गेल्या स्वित्झर्लंडला उरलेल्या गेल्या कसा याकडं आणि आम्ही कुठल्या आणल्यात एच एफ लई दूध देते पाटीला वॉशिंग्टन ही काय नाही काय नाही एच एफ ही गाय नाही जर्सी हे तुम्हाला माहिती आहे मा का सगळ्यांना ती गाय नाही आहे हे माहितीये टेक्निकली प्रयोगशाळेमध्ये तयार केलेला कृत्रिम जीव आहे तो गाय म्हणजे ती एच एफ म्हणजे डुकराचं जीन्स आहे त्याच्यामध्ये सर्च मारू बघा गुगलला मी जे बोलायला लागलो सगळं सर्च मारू बघायचं मा निम्म डुकर आहे ते घरात आणून ठेवलंय आणि त्या दुधातनच हे डायबिटीस मध्ये पेक्षा सुरू आहे कॅन्सर लई दूध द्यायलाय म्हणून आणून आपण चालू आहे घरात अवधसा आणले आणि लक्ष्मी बाहेर पाठवले आणि आपण काय म्हणतोय शेती परवडना कसं परवडल आपलं आहे विसरू नका माऊली ही गोष्ट मी सांगतोय गमतीत गंभीर घरची लक्ष्मी दिली आणि अवधसा घरात आणून ठेवली एच एफ दूध पोरा बाळांना पायापडतो देऊ नका परवा मुंबईला दादरला दहा वर्षा खालील वयांच्या मुलांचा सर्वे केला एबीपी माझानं दहा हजार मुलांची हेल्थ तपासणी केली ऐंशी टक्के मुलांना डायबिटीस अंडर टेन टीव्हीला बातमी आहे माझी क्लिप आहे मुंबई मधल्या दहा वर्षाखालील ऐंशी टक्के मुलांना डायबिटीस आहे पित्यात दूध जर्सीचं गायिका म्हणतात गायिका मुंबईतलं तरी वेगस्त बेला पिवेला काय मोठे मोठे शब्द जर्सी गायचं दूध किती प्रॉब्लेम सुरू झाला आहे आज लहान मुलांना कसले कसले आजार सुरू आहेत त्यांच्या आया दाबून दूध पी दूध पिकाय बोर्न विटा हॉर्लिक्स अरे ते दूध विषाचं आहे त्याचं काय जर्सी ही गायच नाही आहे डुकरापासून तयार केलेलं क्लोन आहे प्रयोगशाळेत तयार केलेला कृत्रिम जीव आहे दूध येण्यासाठी अकृत्रिम गोष्ट आहे ती आणि आपण ते दुधातून पैसे मिळावेत म्हणून जर्सी गायचे गोटे केलेत लोकांनी कोण पण एक दाखवा मला जर्सी गायचा गोटावाला सुखात समाधानात मस्त आहे दाखवा कोण आहे काय तो तरी फायदाच आहे का बघा आपण मूलभूत व्यवस्थाच विसरलोय चांगलं जगणंच विसरलोय केंद्रस्थानी जगण्याच्या पैसाच आहे फक्त आपल्या आणि पैसा मिळवण्यासाठी आपण किती अनैसर्गिक गोष्टी करतोय साहेब मी गेलो होतो संध्याकाळी तीन तीन चार चार फवारण्या भाजीपाल्यावर संध्याकाळी वीजभर दोडकं होतं बघा एवढं हे किती चार पाच इंच असेल ना दुसऱ्या दिवशी सकाळी एवढं होतं इंजेक्शन मारलं हे योग्य आहे हे नैसर्गिक आहे आणि ती दोडकी आपण खातोय म्हणजे आपल्या पोटात काय जात आहे हे लक्षात घ्या चिकन आणून खालावलंय आपण दीडशे रुपये किलोचं स्टेरॉइड इंजेक्शन देतात त्या कोंबडीला तिला चालता येते काय उभारता येते कोंबडीला त्या बेचाळीस ते सेहेचाळीस दिवसामध्ये अडीच किलो कोंबडी होते ही वाढ नैसर्गिक आहे का, का? निसर्गता कोंबडी होते आपल्या घरातली कोंबडी सेहेचाळीस दिवसामध्ये अडीच किलोची होते काय सहा महिने लागतात कोंबडी मोठी व्हायला